मग ते ना 5 वर्ष त्याचे आणायला
तुम्ही कोणाला करणार मग मतदान?
काय कामाची 4 पैसे घेऊन ती.
तुम्हाला मोदी लागतो का मग का दुसरं कोण लागतं आता?
सध्या तर मोदी हवा बरी सध्या.
मोदी हवा बरी का?
पुढं पुन्हा किती दिवस काळ पडतो अजून काही सांगलं नाही.
मग मतदान कोणाला करणार 13 तारखेला?
आता गावाच्या पार्ट्या सांगू राहिल्या आपल्या भाजप म्हणून.
हां.
त्याला म्हणा आम्ही तुमच्या मागं आहे.
मंगेश साबळेचं काही? मंगेश नाही का?
साबळे साबळे नाही आमच्याकडं. हे आमचं विरेगाचं भोकरदन तालुक्याचं नाही.
हो का? म्हणजे तुम्ही मतदान करा भोकरदनला येता?
भोकरदनचं नाही, गावातच होतं मतदान, तालुका भोकरदन आला इकडं.
हो ना, हो ना.
हे आसपासचे बाळली, दानापूर.
हो ना, पण मग काही हवा असेल ना कल्याण काळेची नाही तर कोणाची?
नाही नाही,
काहीच नाव नाही का?
ते आता दुसऱ्या पार्टी नाही, पीसीची एक तो का याच्याकडे राष्ट्रवादीकडे काय
हां. हां हां.
दोघं टक्कर काहीतरी. आम्ही त्या राजकारण हिंडत नाही, फक्त मतदानाला जायच्या दिवशी ते दिवशी पाहायचं, आपलं मन आहे तिकडे देऊन टाकायचं. तर हावच बघा सगळ्याला.
पण मग तुम्ही असं ठेवत असेल ना की बा आपल्याला ह्याच माणसाला दे, हा आपल्यासाठी काम करणार आहे, तर मग हा याच्यासाठीच आपण देणार आहे.
आहे तर सगळे गावामध्ये कार्यकर्ते, आपण कोणाचं नाव नाही घेऊ शकत. काहून का मतदान झाल्यापासून ते पुन्हा पुन्हा तोंड दाखवत नाही.
मग तुम्ही OBCमध्ये येता का याच्यामध्ये येता?
OBC SC मध्ये.
SCमध्ये येता का?
हरपलं भरपूर नाही पडेल ना.
दाजीला आणलं मी, नंबर बी नाही, फोन बी नाही, काही.